नमस्कार मित्रांनो, tuhiremajhamitva या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की अर्णव हा मामाला विचारत असतो की सकाळपासून राकेश दिसला का? तेव्हा मामा म्हणतो नाही रे, तो सकाळपासूनच गायब आहे, तो मला काहीही सकाळपासून दिसलेला नाही. तेव्हा अर्णव म्हणतो आता त्याचे नक्कीच काहीतरी प्लॅनिंग चाललं आहे, तो नक्कीच काहीतरी उद्योग करणार. असं बोलल्यानंतर मामा म्हणतो हा बरोबर, ज्या अर्थी तो दिवसभर दिसत नाही त्या म्हणजे अर्थी त्याचं काहीतरी नक्कीच चाललेलं आहे. अर्णवला त्याच्या सगळ्या वागण्यांची आता चांगलीच हालचाल जाणवत असते. आणि इकडे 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 आणि आता यांनी नवीन प्लॅन बनवलेला असतो. राकेश म्हणत असतो, चिंटुकल्या तू माझ्या वाकड्यात नव्हतं जायला पाहिजे, आता तुला तू माझ्या वाकड्यात गेला आहे याची तुला खूप मोठी शिक्षा भोगावी लागणार आहे, तुला तुझा जीव गमवावा लागणार आहे, असं असं राकेश हा स्वतःलाच बोलत असतो. आणि त्यांनी आता अर्णवला मारण्यासाठी एक खूप मोठा प्लॅन रेडी केलेला असतो. तसंच इकडे ईश्वरी हळदी कुंकवाचा करंडा घेऊन चाललेली असतील तेव्हा तिच्या हातातनं तो हळदी कुंकवाचा करंडा पडतो आणि कुंकू सांडतं. ईश्वरी खूप घाबरते. ईश्वरी म्हणते हा खूप मोठा मोठा अपशकून आहे, असं कुंकू नाही सांडलं पाहिजे. आणि ईश्वरी त्या कुंकापाशी बसून रडायला लागते. तेवढ्यात अर्णव तिथे येतो. अर्णव म्हणतो अहो मी सिंदोर काय झालं आहे, कुंकू तर सांडलं आहे, एवढं काय त्याच्यात? तेव्हा तेव्हा ईश्वरी रडत रडत म्हणते अहो सर हे छोटं नाही, हा खूप मोठा अपशकून आहे, कुंकू सांडणं चांगलं नाही, माझ्या कुंकवाला धोका आहे याचा अर्थ असा. आता खरंच अर्णवच्या जीवाला धोका आहे का, अर्णवला काही होईल का, हे पाहण्यासाठी विसरू नका tuhiremajhamitva. आणि आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.